आज आपण बनवणार आहोत आळुवडी. आळूवडीला लागणारं साहित्य: दोन चमचे जिरं, चार चमचे सफेद तिळी, चार चमचे मालवणी तिखट मसाला, एक चमचा हळद, आलं लसूण पेस्ट एक चमचा, मालवणी गरम मसाला एक चमचा, धना जिरा पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा आगळ. आता आपण त्यात टाकणार आहे चण्याचं पीठ. चार ते पाच वाटी चार वाटी चण्याचं पीठ. आता आपण हे मिश्रण मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी त्यात पाणी टाकते. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं त्यात, जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट पण करायचं नाही. पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, ते देठ वगैरे काढून आता आपण ह्यांना आपण तयार केलेलं मिश्रण ह्याला लावायचं.
थोडं पीठ जास्तच लावायचं, नाही तर आळूवडी सुटतात तळताना. एक असं लावायचं. आपण आता याला असं दुमडून त्याचा रोल बनवूया. अशा पद्धतीने सर्व आळूवडी तयार झाली आहे. आता आपण ही गॅसवर उकडत ठेवू. वीस मिनटं लागतील ह्याला उकडायला. पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण आता जरा चेक करू. अजून नाही झाली आहेत, अजून पाच मिनटं लागतील. पंचवीस मिनटं झालेली आहेत. आता बघू आपण उकडलेत का. हां, छानशा अशा उकडलेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करू. आपल्या त्या आळ आळूवड्या तयार झालेल्या आहेत. चांगलं उकडलं आहे ते. आणि आता आपण ते त्यातले मी घेतली आहे, बाकीच्या फ्रीजमध्ये ठेवल्या आहेत. आपण आठ दिवस आर आरामात वापरू शकता, त्याला काही होत नाही. आता आपण कढईत तेल ठेवलं आहे, ते चांगलं तापलेलं आहे. आपण त्या कढईत फ्राय करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही साईजप्रमाणे कापू शकता.
तेल तापलेलं आहे मस्तपैकी कढई, एक एक करून कढईत सोडू. आता आपल्या चांगल्या तळून खुसखुशीत झालेत. आता आपण झाडी काढू त्यांना. अशा आपल्या मालवणी पद्धतीच्या आळूवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा करून पहा.